धर्मात नीतिमूल्य आणून वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी व्रत संस्कारवर भर कार्यक्रमात स्त्री पुरुष समानतेचा न्यायनिवाडा करणारे जीवन विद्यापीठ म्हणजे महात्मा बसवेश्वर, असे मनोगत महानगरपालिका अंतर्गत आस्था बेघर महिला निवारा केंद्राच्या प्रकल्प व्यवस्थापक ज्योती सरवदे यांनी व्यक्त केले. बाराव्या शतकात देशभर प्रभाव पाडणारे आधुनिक धर्माचे प्रणेते बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सरवदे बोलत होत्या. अध्यक्षस्थानी आस्था बेघर महिला निवारा केंद्राच्या केंद्र संचालिका सुरेखा शेख उपस्थित होत्या. राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्या सूचनेनुसार बेघर महिलांना कौशल्यानुसार कामे देण्यासंदर्भात जयंतीनिमित्त मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी क्यूजेपीआर कंपनीचे प्रमुख मारुती गायकवाड व कौशल्य विकास मार्गदर्शक समन्वयक मतीन आमीन उपस्थित होते.